शेतकरी कामगार पक्षाचा भव्य दिव्य असा मेळावा काल पनवेल येथे पार पडला. पनवेल येथील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात हा मेळावा संपन्न झाला. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शेकडो तरुणांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून त्यांना नियुक्तीपत्रकेही देण्यात आली. या प्रसंगी प्रीतम म्हात्रे, काशीनाथ पाटील, करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच आंग्रे, शेकापाचे सरचिटणीस राजेश केनी, जी एम म्हात्रे यांच्यासोबत शेकापाचे शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
साठ टक्के मोफत जागा कोण कोणाला देणार आहे? पण बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून नैना प्रकल्प बाधित संघटना असो, पंच्याण्णव गाव संघटना समिती असो, गावठाण विस्तार समिती असो, उरण सामाजिक सेवा मंडळ असो, इतर सामाजिक संघटनांना एकत्र घेऊन नैनाच्या विरुद्धचा जो लढा आहे तो तेवत ठेवण्याचं काम बाळाराम पाटील साहेबांनी केलेलं आहे, हे सत्य आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर.
बच्चा बच्चा जानता है, बच्चा बच्चा जानता है, लाल बावजे की, लाल झंडे की.
या ठिकाणी भारतीय शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्र राज्य चिटणीस मंडळावर आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब.
पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि त्यांचा सन्मान सोहळा या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय जे एम म्हात्रे साहेब, नारायण शेठ घरत, काशीनाथ पाटील, अतुल म्हात्रे, गणेश कडू, प्रीतम म्हात्रे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या ठोकळ मॅडम, मम्मी, व्यासपीठावरील सारे मान्यवर सहकारी, शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व संघटना संस्थांमधील पदाधिकारी, व्यासपीठावरील सारे मान्यवर सहकारी आणि या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सहकारी बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीला आपणा साऱ्यांच्या वतीनं ज्या ज्या मंडळींची आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत-, पदाधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे त्या साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेशाचे कार्यक्रम दोन तीन झालेले आहेत. बोनशेतचे ॲडव्होकेट सतीश फडके, त्याच्यानंतर कोणचे गुरुनाथ म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती रुपाली गुरुदत्त म्हात्रे, त्यासोबत रोशन म्हात्रे आणि अन्य सहकाऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. या साऱ्यांचं.